सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजू लागलाय. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी पक्षाच्या सभा आणि लोकार्पण सोहळे आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचा सपाटा लावलाय, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी राज्यभर दौरे आणि भेटीगाठींचं सत्र सुरू केलं आहे. मात्र निवडणुका नेमक्या कधी होणार हे काही अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. महाराष्ट्राच्या विद्यमान विधानसभेची मुदत नोव्हेंबरमध्ये संपते. सव्वीस नोव्हेंबरपूर्वी राज्यात नवीन सरकार स्थापन होणं गरजेचं आहे. तसं झालं नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करावी लागू शकते. म्हणजे यापूर्वीच निवडणुका आणि निकाल जाहीर होणं अपेक्षित आहे. पण या सर्वाला आता दोन महिन्यांपेक्षा कमी काळ शिल्लक राहिला आहे. त्यामुळं निवडणुकीच्या तारखा कधी जाहीर होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पथकानं सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्राचा दौरा केला, पण अजूनही विधानसभा निवडणुका कधी होणार या प्रश्नाचं ठोस उत्तर मिळालेलं नाही. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्यातील निवडणुकांच्या तयारीचा आढावा घेतला. तसंच विधानसभेचा अधिकृत कार्यकाळ संपण्याआधीच महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडतील असंही ते म्हणाले होते. महाराष्ट्रातही ऑक्टोबर महिन्यात विधानसभेसाठी निवडणुका होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, पण या दोन राज्याबरोबर महाराष्ट्राच्या तारखा जाहीर करण्यात आल्या नाही. महाराष्ट्राच्या निवडणुकीसंबंधी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना राजीव कुमार यांनी म्हटलं होतं की गेल्यावेळी महाराष्ट्र आणि हरियाणाची निवडणूक एकत्र झाली होती, पण त्यावेळी जम्मू काश्मीरचा मुद्दा नव्हता. यावेळी चार राज्यात निवडणुका आहेत, नंतर लगेचच पाचव्या राज्यात म्हणजे दिल्लीतही. त्यामुळे सुरक्षा दलाच्या उपलब्धतेचा विचार करून आम्ही दोन निवडणुका एकत्र घेण्याचा निर्णय घेतला असं ते म्हणाले. राज्याच्या राजकीय स्थितीचा विचार करता यावेळी राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती अशी दोन आघाड्यांमध्ये निवडणूक होणार आहे. जवळपास हे स्पष्टच आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सत्ताधारी आणि विरोधकांनी तयारी सुरू केली आहे. युद्ध पातळीवर ही होत असलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठका आणि निर्णय, राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी यातून अनेक प्रकारचे संकेत मिळायला बघायला मिळत आहे. सरकारमधील तीन पक्ष आणि विरोधा सरकारमधील तीन पक्ष आणि विरोधातील महाविकास आघाडीतील तीन पक्ष सगळ्यांनीच राज्यभर मेळावे, सभा, बैठका घेऊन विधानसभेसाठी चांगलीच कंबर कसली आहे. दोन हजार एकोणावीस मधील स्थिती बघता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले होते. तत्कालीन शिवसेनेचे छप्पन्न, तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चोपन्न आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची त्या निवडणुकीत बरीच घसरण झाली होती. त्यांचे चौवेचाळीस आमदार निवडून आले होते.
या निवडणुकीत तेरा अपक्ष आमदार निवडून आले होते आणि इतर सोळा आमदार निवडून आले होते. महाराष्ट्रातील सात लाख बेचाळीस हजार एकशे चौतीस मतदारांनी नोटाला मतदान केलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक पक्षानं आपली वेगळी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. लोकसभेच्या निकालाचं आपल्या पद्धतीनं आकलन करून विधानसभेच्या रणांगणात उतरण्यासाठी हे पक्ष आता सज्ज झाले आहेत. त्यामुळं आता सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे ती तारखा जाहीर होण्याची. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी ए आय न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.